मुंबई हे शहर एक नाही तर अनेक कारणांसाठी प्रसिद्ध आहे. मुंबईची लोकल, मुंबईची गर्दी, मुंबईचं नाईट लाईफ, मुंबईचा समुद्र इत्यादी. पण अजून एक गोष्ट मुंबईला वेगळेपण देते, ती गोष्ट म्हणजे मुंबईचे मार्केट्स. आता तुम्ही म्हणाल बिग बाजार किंवा डीमार्ट का, ती तर कुठेही असतात, त्यात मुंबईचं काय कौतुक? तर नाही, मी बोलतोय पार इंग्रजांच्या काळात डेव्हलप झालेल्या मुंबईच्या मार्केट्सबद्दल. उदाहरण द्यायचं झालं तर भेंडी बाजार आहे, नळ बाजार आहे, क्रॉफर्ड मार्केट आहे आणि असे बरेच छोटे मोठे मार्केट मुंबईत अस्तित्वात आहेत. आणि या बाजारांमध्ये अजून एक हटके नाव असलेला बाजार म्हणजे चोर बाजार. आता तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल तो म्हणजे या बाजाराचं नाव चोर बाजार असं का पडलं असावं? या बाजारात वस्तूंची चोरी होते का? इथे सगळा चोरलेला माल विकला जातो का? इथे चोर रस्त्यावर मोकाट फिरत चोऱ्या करत असतात का? या बाजारात कोणी खरेदी करायला जाऊ नये म्हणून या बाजाराचं नाव चोर बाजार असं पडलं असेल का? असे अनेक प्रश्न आपल्याला पडू शकतात. पण यामागे सुद्धा एक भन्नाट स्टोरी आहे. आज चोर बाजाराला चोर बाजार हे नाव पडल्याचा इतिहास आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. आता मुंबईत हा चोर बाजार नेमका कुठे आहे? तर भेंडी बाजाराला लागून ग्रँट रोड जवळच्या मटन स्ट्रीट येथे. आणि तुम्हाला कदाचित सांगून पटणार नाही, पण मोहम्मद अली रोडला लागून असलेल्या चोर बाजाराला तब्बल 150हून अधिक वर्ष झाली आहेत. मुंबईची तमाम जनता या चोर बाजाराला वरच्यावर भेट देत असते. शिवाय फिरायला येणारे लोकसुद्धा इथं आवर्जून खरेदीसाठी येतात आणि त्यांनाही कायम या बाजाराचं विशेष अप्रूप वाटत असतं. आता प्रश्न असा पडतो की इथे नेमकं काय मिळतं, जो प्रश्नच मुळात चुकीचा आहे. खरा प्रश्न असा पडायला हवा की इथे काय मिळत नाही. पुरातन काळातल्या किंवा अँटिक गोष्टींचं बरंचसं सेकंड हँड कलेक्शन या चोर बाजारात आहे. इथे तुम्हाला छोट्या मोठ्या आकाराचे कंदील, छोटे मोठे तांब्या पितळ्याचे पुतळे, कॅमेरे, बॉलिवूडचे पोस्टर्स, घड्याळं, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स अशा अनेक गोष्टी मिळतात. बॉलिवूडच्या सेटसाठी सुद्धा अनेक गोष्टी इथे भाड्याने घेतल्या जातात, ज्यामुळे पैसे जास्त खर्च होत नाहीत आणि या वस्तूंमुळे सेट्सना शोभासुद्धा येते. या बाजारात तुम्ही गेलात की ठरवलेल्या गोष्टींपेक्षा चार जास्तीच्याच गोष्टी तुम्ही विकत घेऊन येत असता. आता येऊयात या मूळ प्रश्नावर, तो म्हणजे या चोर बाजाराचं नाव चोर बाजार असं का पडलं? तर हा बाजार जवळजवळ 150 वर्ष जुना आहे, म्हणजे पार ब्रिटिशांच्या काळापासून हा बाजार अस्तित्वात आहे आणि तेव्हापासूनच हा बाजार कायमच गजबजलेला असतो. आजही इथे जितकी गर्दी असते तशीच पूर्वीसुद्धा असायची. इथे सतत आवाज आणि कल्ला असायचा आणि म्हणूनच या बाजाराचं नाव शोर बाजार असं ठेवण्यात आलं होतं. पण तेव्हा व्हायचं काय, तर इंग्रजांना शोर हा शब्द उच्चारता येत नसे, ते शोर हा शब्द चोर असा उच्चारत असत आणि म्हणून तेव्हापासून शोर या शब्दाचा अपभ्रंश चोर असा झाला आणि हा बाजार चोर बाजार म्हणूनच ओळखला जाऊ लागला. दुसरी एक अशी आख्यायिका सांगितली जाते की त्या काळी व्हिक्टोरिया राणीचं बरंचसं सामान मुंबईत आल्यावर हरवलं होतं आणि ते नंतर याच चोर बाजारात सापडलं होतं आणि म्हणून तेव्हापासूनच या बाजाराचं नाव चोर बाजार असं पडलं. आजही या बाजारात जायचं असेल तर तुमचं सामान सांभाळून ठेवा असा एक सल्ला दिला जातो. खरं खोटं माहीत नाही, चोरीचं सुद्धा माहीत नाही, पण तुम्हाला जर का मनसोक्त खरेदी करायची असेल आणि तेही कमी पैसे खर्च करून, तर चोर बाजारासारखा दुसरा उत्तम पर्याय उपलब्धच नाही. अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.